नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे, खूप शुभ मानलं जातं. अगदी प्राचीन काळापासून तुळशीची पूजा केली जाते. तुळशीच्या पूजनाने अपार लाभ होतात. तुळशी पूजनाने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. ज्या घरामध्ये तुळशीची नित्यपूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच तुळशीचे उपयोग अनेक औषधांसाठीही केला जातो. तुळशीच्या रसाने अनेक रोग दूर होतात. ज्या घरात तुळशीचे वास्तव्य असते त्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि त्यामुळे घरामध्ये तुळशीचे रोप ठेवा. अंगणात किंवा बाल्कनीत कुठेही ठेवा, पण अवश्य ठेवा आणि तिची रोज पूजा करा. तर यामुळे सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते. तर बघा, आपण ज्यावेळी तुळशीची पूजा करतो तेव्हा भगवान विष्णू यांचा आशीर्वादही आपल्याला आपोआपच मिळतो. जी आपण इच्छा व्यक्त करतो तर ती लवकरच पूर्ण होते आणि त्यामुळे काही अडचण असल्यास ती तुळशीजवळ व्यक्त करा, ती नक्कीच पूर्ण होते. वैवाहिक जीवन सुखी होते. तर तुळशीची पूजा करताना कोणती काळजी घ्यावी, नियम कोणते पाळावे, तुळशीची पूजा करताना कोणते नियम पाळावे, तसेच जल अर्पण करताना कोणते नियम पाळावे, कशा प्रकारे आपण जल अर्पण करावे, त्यासोबतच तुळशीची पूजा करताना तुळशीजवळ दिवा लावताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हटल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही. तर कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि तुळशीची पूजा करताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुळशीची पूजा करण्यासाठी रोज सकाळी लवकर उठावे, स्नान करून तुळशीजवळ जा आणि नमस्कार करा. एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन ते तुळशीला अर्पण करा. तर पाणी तुळशीच्या मुळास 3 वेळा जल अर्पण करायचं आहे आणि शक्य असल्यास, जागा असल्यास तुळशीला प्रदक्षिणाही घालायची आहे. त्यानंतर तुळशीच्या पानांवर आणि संपूर्ण तुळशीवर पाणी ओतावे, तर असे जल अर्पण करा. त्यानंतर तुळशीमध्ये दिवा कसा लावावा, तर हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा लावावा. तर याचे खूप फायदे आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तसेच घरात कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. धन धान्य कशाचीच कमतरता पडत नाही. आणि शक्य नसल्यास, गाईच्या तुपाचा दिवा लावणे शक्य नसल्यास तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. तर दिवा लावताना दिव्याखाली अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे, थोडेसे जे तुटलेले नसतील असे आपल्याला अखंड तांदूळ दिवाखाली ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. रोज मातीचा दिवा लावत असाल तर रोज मातीचाच लावू नये, तर इतरही लावा, म्हणजे स्टीलचा किंवा पितळी जो दिवा असतो तर तोही लावा.
त्यानंतर तुळशीला साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, गोड पदार्थ ठेवू शकता. तर एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही हा पदार्थ ठेवा, नैवेद्य म्हणून ठेवा. त्यानंतर तुळशीची पाने ही एकादशी, द्वादशी, संक्रांती, रविवारी दुपारी आणि रात्री ग्रहण काळामध्ये तर या वेळेमध्ये कधीही तोडू नये. तुळशीत शालिग्राम ठेवा, तसेच शिवलिंग तुळशीच्या जवळ ठेवू नये. तसेच तुळस आणि शालिग्राम एकत्रित पूजा केल्याने खूप शुभ मानले जाते. त्यानंतर तुळस सुकली तर काय करावे? तर रविवारी तुळशीला हात लावू नये. हात न लावताच रविवारच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. तर तुळशीला दिवा लावावा, प्रार्थना करून या दिवशी तुळशीला पाणी घालू नये, स्पर्श करू नये, फक्त दिवा लावू शकता. आणि तुळस कधी लावावी? तर गुरुवार खूप शुभ दिवस मानला जातो. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता. तुळशीला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. तसेच गुरुवार हा दिवस खूप शुभ आहे आणि सोमवारचा दिवसही खूप शुभ आहे. तर या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता. तर शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित केलेला आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी तुळस लावू शकता. तर घरात तुळशीची लागवड ही ईशान्य कोपऱ्यामध्ये लावा किंवा ठेवा, पूर्व दिशेस लावू शकता. शुभ दिशांना लागवड करावी. त्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व भोग्यावर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी त्व नमोस्तुते. तर या मंत्राचा जप तुम्हाला तुळशीला रोज जल अर्पण करताना करायचा आहे. तर असे केल्याने सर्व प्रकारचे पुण्य प्राप्त होते. तुळशीजवळ स्वच्छता कायम ठेवावी, घाण कचरा जवळ ठेवू नये आणि रोज तुळशीची पूजा करावी. तर असे केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कधीच कमी पडणार नाही. तर अवश्य तुम्ही हे नियम पाळा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.